liquor scam सीधे सीधे अब ये एस्टैब्लिश हो गया है कि कम से कम सौ करोड़ की रिश्वत ली गई, कम से कम सौ करोड़ की रिश्वत, और उसके अंदर फेस टाइम के ऊपर kejriwal से बिजनेसमैन से बात कराई गई।
शराब पीने की आयु पच्चीस वर्ष से घटाकर इक्कीस वर्ष करी जा रही थी। तीन बजे सवेरे तक शराब बेची जाए, खुले में शराब पिलाई जाए, ये काम arvind kejriwal जी की aap पार्टी की सरकार कर रही थी।
ऐकलंच? मद्य घोटाळ्यात अटक केलेल्या मुख्यमंत्री arvind kejriwal विरोधात हे फक्त भाजप नेते नाही तर काँग्रेसचे नेते सुद्धा बोलतायत. भ्रष्टाचाराच्या विरोधात पक्ष काढून दिल्लीची सत्ता हस्तगत केल्यानंतर kejriwalनं भ्रष्टाचाराची बजबजपुरी करून ठेवली आहे. kejriwalचे अनेक मंत्री, खासदार, नेते विविध घोटाळ्यात अटकेत आहेत. ट्रायल कोर्टापासून ते सर्वोच्च न्यायालयानं या भ्रष्टाचाऱ्यांना कोणताही दिलासा दिला नाही. जेव्हा दिल्लीतील जनता कोरोना काळात आयुष्याशी झगडत होती तेव्हा सो कॉल्ड कट्टर इनामदार kejriwal स्वतःच्या भ्रष्ट सहकाऱ्यांसोबत, मद्य व्यावसायिकांसोबत दारूच्या विक्रीतून दलाली आणि कमिशन गोळा करण्यात व्यस्त होते. इथूनच मिळालेला पैसा kejriwalच्या पार्टीनं गोव्याच्या निवडणुकीत पाण्यासारखा ओतला. जे kejriwal सरकारी गाड्या, घर, बंगले घेणार नव्हते त्यांनी अलिशान महल बांधला. याच भ्रष्ट kejriwalांच्या समर्थनार्थ सारे विरोधक उतरलेत. विरोधकांनी कितीही पराचा कावळा करण्याचा प्रयत्न केला तरी भ्रष्टाचाराविरोधातील लढाई लढणं ही मोदींनी दिलेली गॅरंटी आहे. आणि
कि मोदी की गारंटी मतलब गारंटी पूरा होने की भी गारंटी.
तेव्हा विरोधकांनी आता रडगाणं गाण्याऐवजी आपल्या पापाचं प्रायश्चित्त करावं.